Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील रोसा फाटा ते वारदवाडी या रस्त्याचे काम करणे सुरू झाले आहे. ढगपिंपरी फाट्यावर अनेक दिवसांपासून काम संथगतीने सुरू आहे. परिणामतः नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, अशातच योग्य रस्त्याची आवश्यकता असते. परंतु मागील 2 महिन्यांपासून रोसा फाटा ते वारदवाडी रस्त्याचे काम संथगतीने सुरू आहे. त्यामुळे बार्शी, भूम, धाराशिव, करमाळा इकडे जाणारे प्रवास करणाऱ्या आणि परिसरातील नागरिकांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागतीये. दोन पदरी रस्त्याचे काम सुरू असताना खासगाव ते सरणवाडीपर्यंत रस्त्याचे एक बाजू तयार करण्यात येत आहे, तर दुसऱ्या बाजूला कंत्राटदाराने दळणवळणासाठी पर्यायी रस्ता बनवून दिला आहे. परंतु या तात्पुरत्या पर्यायी रस्त्यावरून आता पावसाळ्यात चालणंही अवघड झालंय. गिट्टी उखडल्याने मोठे डबके तयार झाले. रस्त्याची बेहाल झाल्याने प्रवास करताना अडचणी येत आहेत. नागरिकांना या रस्त्याने जाताना 10 ते 15 किलोमीटर अंतरावर नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाकडे लक्ष घालून परिसरातील नागरिकांची अडचण दूर करावी अशी मागणी आहे. कंत्राटदाराने वारदवाडी ते रोसा फाटा रस्त्याचे काम पूर्णत्वावर भर न देता मनमर्जीप्रमाणे काम चालवले जात आहे. काम नियमित न राहता बऱ्याचदा बंद असते, यामुळे विलंब होत आहे. परिणामी आवागमन करताना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. याकडे लक्ष देण्याची गरज आहे. नियमानुसार कामाच्या ठिकाणी कंत्राटदाराने फलक लावण्याची गरज आहे. कामाचा कालावधी, कामाची किंमत, निर्धारित कालावधी नमूद असणे आवश्यक असते. मात्र रोसा फाटा ते वारदवाडी रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी फरकच नाही. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.